चालू आहे. अनेक प्रभाग 1 मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या उमेदवाराला देखील धमकावण्याची घटना घडलेली आहे. सध्या आपण देखील प्रचाराला फिरतायत आणि आपलं देखील उमेदवार जो आहे तो आपल्या नात्यातलाच आहे, तर कुठं काही वाद वगैरे काही निर्माण होतात हे की काही आहे?
नक्कीच आहे. मी आज महिला उमेदवार आहे आणि एक एकल महिला जर आपण उमेदवार असेल तर एक एकल महिलेसाठी अडवणूक नक्कीच होत आहे. कारण आज मी कॉलनीमध्ये म्हणा, कोणत्या तरी एरियामध्ये गेल्याच्या नंतर त्यांच्या प्रचाराच्या ज्या गाड्या असतील त्या ते मी ज्या कॉलनीमध्ये जाईन ना त्यांच्या प्रचाराच्या गाड्या त्या कॉलनीमध्ये जातात. आणि अहिल्यादेवी विचार म्हणजे माझे जेवढे कार्यकर्ते आहेत ना, जेवढे माझे कार्यकर्ते आहेत, प्रचाराचं कार्य असेल, स्लिपा वाटण्याचं कार्य असेल, तर ते ज्या कॉलनीमध्ये जातील त्यांना धमकवण्याचं काम करत आहेत हे लोक. तर मला तरी वाटतं आपण जर प्रचार करत असेल, आपल्या जर निवडून यायचं असेल, आपण जर लोकांच्या समस्या सोडत असेल तर आपण आपल्या पद्धतीने आपल्या याच्या कार्याच्यावरती आपण समोर जावं, लोकांना धमकावण्याचं काम करू नये. एक महिला वाघीण असती, एक महिलेच्या कार्यकर्त्यांना आपण जर काही धमकवण्याचं काम केलं तर एक महिला खंबीरपणे उभून तिची वाघीण जागी होईन आणि नक्कीच तुम्हाला त्याचं काय हे दाखवून देईन. नक्कीच त्यांना कसली तरी भीती वाटत असणार आहे. एक महिला कुठंतरी पुढं जातीये, ते महिलेचे कार्यकर्ते महिलेला साथ देत आहेत, तर नक्कीच त्यांना तरी कुठंतरी म्हणजे कमीपणा वाटतोय त्याचा, म्हणून माझ्या कार्यकर्त्यांना धमकावतात. तर मी माझ्या कार्यकर्त्यांना एकच विनंती करीन की ही आज दिगंबर महाराज जरी तुमच्यासोबत होते, आज त्यांच्यासोबत तुमच्यासोबत नाही, पण ही शारदाताई ढवण, शारदाताई दिगंबर ढवण नक्कीच तुमच्यासोबत आहे. आणि आपण कोणालाही कोणाच्याही धमकीला बळी पडू नये आणि कोणालाही घाबरू नये. आपलं कार्य आपण चालू राहून द्यावं. ही शारदाताई ढवण तुमच्या पाठीशी आहे.